13व्या शतकाच्या अखेरीस महाराष्ट्रामध्ये देवगिरीच्या यादवांची सत्ता होती. उत्तरेमध्ये सुलतानशाही 13व्या शतकाच्या प्रारंभी प्रस्थापित झाली असली तरी दक्षिण भारतामध्ये या शाही राजवटीचा प्रवेश झालेला नव्हता. इसवी सन 1295 मध्ये दिल्लीचा सुलतान जलालुद्दीन खिलजी याचा पुतण्या अलाउद्दीन याने दक्षिणेवर स्वारी केली आणि देवगिरीचा राजा रामदेवराव यादव याचा पराभव करून रामदेवरावास आपले मांडलिकत्व पत्करण्यास भाग पाडले. या पूर्व विजयानंतर अल्लाउद्दीन उत्तरेमध्ये गेला आणि आपला चुलता जलाउद्दीन याचा खून करून त्याने दिल्लीची सत्ता बळकावली. खिलजीच्या स्वारीमुळे दक्षिणेत सुलतानशाहीचा प्रवेश झाला. इसवी सन 1317 मध्ये मुबारक खिलजी याने दक्षिणेवर स्वारी करून यादवांच्या सत्तेचा शेवट केला. या घटनेबरोबरच उत्तर भारताप्रमाणे महाराष्ट्रातील सुलतानी सत्ता प्रस्थापित झाली. त्यानंतर काही वर्षातच म्हणजे इसवी सन 1324 मध्ये दिल्लीत राज्यक्रांती झाली आणि तगलक घराण्याची सत्ता प्रस्थापित झाली. महम्मद तगलकच्या काळात दक्षिणेतील मथुरेपर्यंतचा भाग सुलतानशाहीच्या प्रभावाखाली आला, परंतु तगलकांचे वर्चस्व दक्षिणेत फार काळ टिकू शकले नाही. इसवी सन 1347 मध्ये अल्लाउद्दीन हसन गंगू बहमनी याने दक्षिणेत स्वतंत्र राज्य स्थापन केले. या बहमनी राज्यात जवळजवळ संपूर्ण दक्षिण भारत समाविष्ट होता. एकसंघी बहमनी राज्य सुमारे 150 वर्षे टिकून राहिले. या काळात म्हणजेच 1336 ते 1565 या दरम्यान दक्षिणेतील विजयनगर साम्राज्याने बहमनीशी झुंज देऊन आपली सत्ता टिकवून धरली. परंतु महाराष्ट्रात मात्र बहमनीची प्रभावी सत्ता असल्यामुळे लोकजीवन मरगळून गेले होते. प्राचीन वैभव कोसळून गेले होते. बहमनीची राजकीय पकड फार घट्ट असल्यामुळे स्थानिक लोकांना राजकारणामध्ये नगण्य स्थान होतं. अशा परिस्थितीत इसवी सन 1490च्या सुमारास एकसंघी बहमनी राज्याला तडा गेला आणि त्याची 5 शकले झाली. 5 स्वतंत्र शाही राजवटी प्रस्थापित झाल्या. निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, बरीदशाही आणि इमादशाही. दक्षिणेत एकसंघी बहमनी सत्ता असताना खानदेशात मात्र फारुकी घराण्याची स्वतंत्र राजवट होती. ही राजवट इसवी सन 1601 पर्यंत म्हणजेच मुघलांचा दक्षिण भारतात प्रवेश होईपर्यंत टिकून राहिली. मंडळी, बहमनी राज्याचे विभाजन होऊन ज्या 5 शाही राजवटी निर्माण झाल्या होत्या त्यांचे आपापसात सतत संघर्ष चालू होते. या संघर्षात इमादशाही हे राज्य नष्ट होऊन गेले. दक्षिण भारतात शाही राजवटींचे हे संघर्ष चालू असतानाच उत्तर भारतामध्ये इसवी सन 1526 मध्ये सुलतानशाहीतील शेवटच्या घराण्याचा म्हणजेच लोधी घराण्याचा पराभव करून बाबराने मुघल घराण्याची सत्ता दिल्लीवर प्रस्थापित केली.
दिल्लीवर मुघलांची सत्ता प्रस्थापित झाली. त्याच सुमारास पोर्तुगीजांनी इसवी सन 1510 मध्ये गोव्यावर सत्ता प्रस्थापित केली. पोर्तुगीजांनंतर पुढे डच, इंग्रज आणि फ्रेंच यांनी शाही घराण्यांकडून परवाने मिळवून भारताच्या किनारपट्टीवर ठिकठिकाणी वखारी घातल्या आणि काही बंदरावर घट्ट पकड निर्माण केली. अशा प्रकारे 16व्या शतकाच्या पूर्वार्धात मुघल व पोर्तुगीज या सत्तांचा उदय झाला आणि काही सत्ता आपला प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करू लागल्या. इसवी सन 1565 मध्ये आणखी एक निर्णायक स्वरूपाची घटना घडली. दक्षिणेतील शाही राज्यकर्त्यांनी तात्पुरती एकजूट राहून तालिकोटच्या लढाईत विजयनगरच्या सम्राटाचा पराभव केला आणि दक्षिणेत असलेली एकमेव प्रभावशाली स्थानिक सत्ता नष्ट केली. या घटनेनंतर शाही राजवटीतील आपापसातील संघर्ष पुन्हा उफाळून आले. दरम्यान उत्तर भारतामध्ये मुघलांनी आपला प्रभाव निर्माण केला होता आणि दक्षिण भारतामध्ये सत्ता विस्तार करण्याची आकांक्षा मुघल बाळगून होते. सम्राट अकबराने 16व्या शतकाच्या अखेरीस दक्षिण भारतामध्ये प्रवेश करून खानदेशातील फारुखी घराण्याचा शेवट केला आणि त्यानंतर मुघलांनी अहमदनगरपर्यंत मजल करून शाही राजवटींपुढे आव्हान निर्माण केले. अकबरानंतर मुघल सम्राट शहाजहान याने इसवी सन 1636 मध्ये दक्षिणेतील स्वारी केली आणि आदिलशहाबरोबर तह करून त्याच्या मदतीने अहमदनगरची निजामशाही नष्ट केली. ही घटना मराठ्यांच्या इतिहासात महत्त्वपूर्ण मानली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय होण्याच्या सुमारास आदिलशाही आणि कुतुबशाही या दोन शाही राजवटी आणि दक्षिणेत नव्याने प्रभाव निर्माण करणारी मुघल सत्ता अशा तीन अवाढव्य राज्यसत्ता महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात होत्या. तर मंडळी, ही होती शिवपूर्व काळातील राजकीय परिस्थिती. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व PoliticalKatta या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.